सरकारी नोकरीतल्या आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टानं एक ऐतिहासिक निर्णय जारी केलाय. न्यायालयानं स्पष्ट केलंय की खुला प्रवर्ग कुणासाठीही राखीव नाही आणि तो सगळ्यांसाठी आहे. जर आरक्षित प्रवर्गातलाच उमेदवारानं मेरिटमध्ये स्थान मिळवलं तर त्याला खुल्या प्रवर्गातून नोकरी नाकारता येणार नाही. निवडीचा मुख्य आधार हा गुणवत्ता म्हणजेच मेरिट असायला हवा, असे निर्देश देत कोर्टानं सामाजिक न्यायाची संकल्पना अधोरेखित केली आहे. खुला प्रवर्ग सगळ्यांसाठीच खुला आहे. आपण न्यायालयाचा आदेश वाचतोय. उमेदवाराची निवड मेरिटवरच होणार आहे. आरक्षित उमेदवारांना खुल्या प्रवर्गात संधी मिळणार आहे. पात्र उमेदवारांना संधी नाकारता येणार नाही. हायकोर्टाचा निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाकडनं हा कायम ठेवला गेलाय.